नमस्कार. चिनोदा शिवारात बिबट्याच्या हल्ल्यात नऊ वर्षीय बालकाचा दुर्दैवी मृत्यू. सर्वत्र भीतीचे वातावरण, बिबट्याला जेरबंद करण्याची मागणी. सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या नंदुरबार जिल्ह्यात बिबट्याची दहशत कायम आहे. तळोदा तालुक्यातील चिनोदा गावातील एका नऊ वर्षीय बालकाचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. त्यामुळे बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी परिसरातून होत आहे. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील चिनोदा या गावाच्या परिसरात सदरची घटना घडली असून कार्तिक राजेश पाडवी वय वर्ष नऊ असे मृत बालकाचे नाव आहे. तो आई वडिलांसोबत शेतशिवारात चारा कापण्यासाठी गेला होता. त्या बालकावर दबा धरून बसलेल्या बिबट्याने अचानक हल्ला केला. बिबट्याने बालकाच्या मानेला पकडत साधारणतः शंभर ते दीडशे फूट अंतरापर्यंत फरफटत नेले. यावेळी जवळ असलेल्या आईवडिलांनी जोरजोरात आरडाओरड केल्याने बिबट्याने मुलाला सोडून धूम ठोकली. मात्र बिबट्याने मुलाच्या मानेला पकडल्याने त्याला गंभीर दुखापत झाली. यात बालकाचा दुर्दैवी मृत्यू झाला. याआधी देखील अशा प्रकारच्या घटना घडल्या आहेत. या संदर्भात वन विभागाला याविषयी माहिती देण्यात आली आहे. तरी देखील वन विभागाकडून याकडे दुर्लक्ष झाल्यामुळे ही घटना घडली असल्याचा आरोप नागरिक करत आहेत. K ten news network, Nandurbar.